आता माझ्या बाळासाठी मी काहीतरी घेतलंय एकदम स्पेशल, आणि ती पण पहिलीच गोष्ट आहे, तर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे एकदम खूप.
काय? हम्म.
पार्सल.
पार्सल कसं काय आलं? पार्सल!
हे काय रेशमे?
हे कशाला त्यांच्या समोर काढलंय? कशाला काढलं थोबड तोंडाचे?
दाखव काय.
काय नाही आत्या.
रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कशी गसडूया लाडूला.
आत्या यो त्या थोबाड तोंडाचे तुझं काय आहे ग मधीच? इकडं माग,
काय आणलं पाहू दे.
रेशमे, तिला काम धंदा आहे का नाही?
इकडे आधी.
वर थोबाड करून निघती.
आत्या तिची मी एकुलती एक मैत्रीण आहे ना, म्हणून येत असते ती.
अगं चार अशा करायच्या ना.
चार नाही, मी जीवा भावाची जीव लाग
पण होय, तुमचे तर लाडू संपले होते ना?
संपले.
हा
एवढा होता उरलेला तेवढाच घेतला डब्यातला आणि खाल्ला रेशमीने.
लय थोबाड तोंडाची. एखादी म्हणती रेशमीला घेऊन जावा लाडू,
मार आणला ना धर.
हा
तिकडं चाटून ठेवलाय त्याला ना अर्धा आणला, तूच खा. इकडं हो माग, माग सरक.
मा गोष्ट खाल्ल्यावर काय होईल?
थोबाड तोंडाची. पण आत्या दिवाळी संपून जमाना झालाय, ही ना कोरडे कोरडे लाडू खाऊ राहिली, कडक पाणी लावलं.
हॅलो रेशमी,
बोलले जिबिडी करू करू.
माय उडू राहिली काय?
म्हणजे माग सरक की.
आणि तू चाकू काल घेतला तो?
हा ही डोकं सरकलंय पार.
हो,
काय रेशमी याच्यात
नवऱ्याचं करू
अग थांब ना, तुला दाखवते काय आहे.
मला आणलं?
तुला
मा बड्डे नाही आला का आता येडे?
दे. दर दर दर, हॅपी बर्थडे कर तुझा.
सोड, तुला दाखवते ना काय आहे आता.
काय आणलंय काय नाही बघायचं, गपचिप बसायचं.
अग नको आत्या.
रेशमी असं फाडू का टारा?
मध्ये माझे लेकरू होणार आहे, तुला काय म्हणून ग?
मला नाही मावशी.
ईडी मावशी.
हा मावशी, मावशी म्हणून होय. हा मला वाटलं आत्या म्हणून. आत्या कसं काय? मावशी म्हणून होय.
आता नाही बाई, माझी दाजी इथे, तू माझी बहीण आहे, बहीण आहे माझी रेशमी. पण एक ऐक ना, नेमकं आणलं तरी काय का तू याच्यात?
अगं आता बाळ येणार आहे ना, आता माझ्या बाळासाठी मी काहीतरी घेतलंय एकदम स्पेशल, आणि ती पण पहिलीच गोष्ट आहे, तर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे एकदम खूप खूप जास्त.
हम्म हम्म काय? हम्म हा होय, काढून दाखव पटकन, मी पण पाहिला उत्सुक झाले एकदम.
थांब ग जरा, किती अवघड असतं ना आत्या, खरंच आई व्हायचं सोपं नसतं. वेगळ्याच फिलिंग आणि वेगळ्याच भावना आहेत बघा.
बाई मला झाले दोन दोन, तुला एक नवल परिणिधी काय.
नशीब.
नमस्कार मंडळी, तुम्हाला ह्या मंदीची ऍक्टिंग आवडते का? तर प्लीज लाईक सबस्क्राईब कमेंट करा नक्की.
आत्या
अगं ही लेकराला उशी कशाला रेशमे?
हं हो किती भारी
उशी नाही येते, थांबा दाखव इकडं, सोड.
मऊ लागत मग रेशमी.
हे काय आहे, थांबा, वेगवेगळे ना सगळी पॅकिंग, थांबा ओपन करू द्या.
हा आत्या, ही गादी आहे.
बाई, किती मऊ लागन बाळाला याच्यावर.
किती ना एकदम छान गोंडसवाणी झोपन ते बेबी असं मस्त मस्त.
मग? लय भारी झोपून बाई, मस्त.
रेशमी, हे टर्लिंगच आहे का काय?
हा. टर्लिंग म्हणजे?
ते याच प्लास्टिकच.
नाही आत्या, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. किती भारी.
भारी भारी ब्रँड.
ह्याच्यामध्ये असं बाळाला टाकलं ना तर थंडी पण नाही वाजणार, कारण आता हे दिवस कोणते येतं, थंडीचे दिवस येतं, तर गरजेचं पण आहे.
हा, थंडीच वाजणार नाही बाई. थंडीचे दिवस. हम्म.
आणि बाळाला असं घेऊनही जाता येतंय. ह्याच्या तिथं टाकलं ना बाळ तर
हा का?
हा,
दवाखान्यात जर घेऊन जायचं असेल तर व्यवस्थित पकडता येतं, खाली सरकत नाही.
हा.
इकडून सगळं पॅक आहे, इकडून वर चेन, इकडून वर चेन, इथं बाळ आणि इथं असं मुंडकन तर असं हातात.
अशी धरीन रेशमी, अशी चला मग बाळाला घेऊन.
<laughs>
किती खुश आहे.
बरं अजून तर लय काही काही आहे.
रेशमे, पण मी बाळ होतं टाकल्याशिवाय राहायची नाही बाई ह्याच्यावर.
ते तर टाकावं लागेल ना आता, ते सगळं टाकू.
माझ्या आजीची गोदडी.
घे.
धरा, हे हे साईडला ठेवा व्यवस्थित.
बाई, माझं सोनं कधी येईल काय माहित. माझं सोनूल सोनूल, माझं छकुल छकुल, माझं सोनं. अगं थोबड तोंडाचे, हा लेकराचं मी गाणं म्हणते आणि ही तर मसाडावाणी झोपली.
तो ओ माग म्हणजे तुला
हो ना गं?
माय नशीब आहे तुमच्या याच्यावर येईल मावशी बारा.
उठली का?
ही ना, ही मग तर मोठी झाली शरीराने, ही काय डोक्याने वाढली नाही.
डोक्याने आजी हा वाढली.
बटाटे आहे तिच्या डोक्यात.
हो
माझ्या
हा.
माग हो. उद्या ही लेकराला साईडला ठेवायची आणि हीच येऊन झोपायची त्या गादीवर.
किती मऊ लागलं मला पाहिलं का?
रेशमे, तुला आता म्हणते एक गोष्ट.
काय पण ही दवाखान्यात माझ्यासोबत असणार आहे, हिने मला आधीच सांगितलंय. कुठं कुठं दवाखान्यात जावा मग जावा.
दवाखान्यात येईन ना मग. हा,
अगं ही ते खाटावर उड्या मारीन, हिला कुठं नेती?
आत्या तशी डेंजर आहे, सोबत लागती. बघा ना तुम्ही आता माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस आहे की नाही,
420 खतरा आहे. हा
घाबरत नाही. एखादी डेंजर माणूस नको का सोबत दवाखान्यात त्या ओटीमध्ये?
मग मावशी तुम्ही ना अजिबात टेन्शन नाही घ्यायचं बरं का. मी डॉक्टरला आधीच सांगून ठेवीन, जर माझ्या मैत्रिणीचं रेशमीचं शिजर केलं तर तुमचा शिजर करीन.
मध्ये
त्या रेशमीच्या नाकात बोट घालशील.
मध्ये तुला घेऊन जाऊ का नाही असं झालंय.
नाही नाही, नाकात नाही
एवढं नाही भांडायचं असतं डॉक्टरांना, डॉक्टर शेवटी देव असते, बरोबर की नाही आता?
रेशमी, हिच्यामुळे बाहेर काढते ना आपल्याला. कुठं तू आधी लागली.
बरं चला,
टेन्शन घ्यायचं नाही सांगितलं ना, मी असल्यावर जबरदस्त माणूस संग.
मी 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 बाळाचं दुसरं वस्तू दाखवू का नाही?
दाखव दाखव, चल चल चल.
हा आत्या हे बघा, ही गादी आहे, ह्याला ओपन काय करायची गरज नाही. अशी गादी आहे आणि याला साईडला असे नाही का उशा ठेवायला.
आम्ही पेटुळ्या करायचो.
पेटुळा, मग पेटुळा करायची गरज नाही आता. थांबा, नंतर खोलूनच दाखवते एक मिनिट.
पिटुळ्या का इटुळ्या?
पेटुळ्या.
पिटुळ्या, अच्छा अच्छा.
कपड्याच्या नात्या.
हा, वटकून लावायचं इकडून इकडून.
माझ्या आईने माझ्या टायमाला काय लावलं असं गड्या मावशी?
हे बघा. मग तशी वटकन वटा वरवाटा.
काहीच नाही लावलं, वरवाटा लावलं वाटतं, वरवाटा.
हा वय.
हा, वरवाटाच आहे तू.
असा आत्या, असा वरवाटा.
हा.
मग त्यांनी असेच दिलेत बघा ना आता. म्हणजे तसं कपड्याचं लावायची गरज नाही, हे अशा साईडने लावायचे. उशी बघा ना. पण ही उशी नाहीये, मी दुसरं एक काहीतरी घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते.
अयो, किती भारी.
कसलं भारी भारी आहे
अगं, हातातलं
मऊ लागत
बघा ना.
घे ना तिच्या.
राहू द्या. हे बघा ना किती भारी आहे. आणि ही गादी आहे, सिंपल गादी, आणि ह्याच्यावर हे साईडला असे ठेवायचे. कसलं भारी.
लोड बघ ना, लोड किती चांगले.
ते सासूला लुंडकती इकडं तिकडं.
काय म्हणली?
एवढूस कुठं पुरायचं?
मी म्हणलं लय भारी मागवलं म्हणलं हे.
आता हे बघा, छोटे छोटे कपडे.
बाय बाय बाय.
कपडा बघा किती चांगला आहे, असं नाही की खराब मागेला आहे.
हे काय ग?
हे बघ.
चड्डी काय बाळाची?
खोलून बघ की. आता हे खोलाव काय आहे?
पार्सल घ्या.
पार्सल मध्ये जा, पार्सल आण. आता आता जे नवीन पार्सल आलंय ना, ते तर एवढं महत्वाचं आहे, एवढं महत्वाचं आहे लहान लेकरासाठी. सगळ्या बायकांनी ना घेऊनच गेलं पाहिजे दवाखान्यात आधीच सोबत. एवढे गरजेचे आहे ते सगळे.
आता हे काय मागवलं परत तू रेशमे?
तू ठेव एक मिनिट इथं.
Bye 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 bye.
इथं ठेव.
काय क्यूट दिसन ग बाळ कपडे घातल्यावर.
हे खोल बरं.
हे सुंदर बाई.
आत्या, हे पॅन्ट आहेत वाटतं, खोला बरं.
रेशमे, किती ड्रेस घेतले तू, एक डझन?
हा. अगं हे मोठं आहे ना, एकच मी हे मागवलं होतं.
हा हा का?
किट असतं ना किट.
हा.
हा, हे बघ, हे लंगुट आहे.
लंगुट, लंगुट, लंगुट.
हे बघ कपडा किती चांगला आहे. हे बघ, भरपूर सारे एवढे सारे लंगुट ह्याच्यात आलेत. हा आत्या, <laughs> किती
भारी भारी बाई.
जपलं.
किती भारी आहे, जमलं बघा ना हे. कसलं भारी दिसन.
घालू का?
तू घाली ती का?
नाही विचारलं का?
डोक्यावर पडली मध्ये. हे बघा ना किती छान छान क्यूट क्यूट कलर आहेत. मुलगी झाली तर हे घालू, मुलगा झाला तर हा कलर.
Pink pink.
Pink.
पण मी पण सांगते पोरगीच होणार गाड्या रेशमीला.
तू गबस बरं, उठ बरं हिला, माझ्या डोकं फिराय नको लावू.
जा.
आत्या असं नसतं, आपल्यासाठी दोन्ही समान आहे की नाही? हाय की नाही?
मी
हा.
मग
पोरगी झाली ना.
पण ही मला का म्हणते अशी बघून?
तू हटकून कमून आत्याला बघून म्हणते?
मी 5 किलो जिलेबी वाटीन, 5 किलो.
वाट बाई, आपल्याला मस्त लई काय करायचंय ग बस.
मी पण वाटीन, मी काय अशीच आहे काय कच्च्या दिमागची?
घरातलं. अगं माझं पहिलं लेकरू आहे म्हणल्यावरती ते तर आता खुशी त्याची किती असेल तुला माहित आहे.
लय खुशी.
तुझ्या दाजीच बघ ना आता.
धमाकाच.
पार्टीच पार्टी.
धरा आत्या, नीट ठेवा याला आत्या. आणि तुम्ही जे हे बांध काय म्हणतात त्याला, ते फाडून ठेवलेत ना.
1 2
हा हा बाळूती.
बाळू ते.
3 4 5 6.
ह्यो कशी फेकी ती एक रेशमी.
थोबाड तोंडाचे, ते माझ्या बाळाचे कपडे आहेत.
या असं बांधीन मी जेवायला लागल्यावर, म्हणजे कसं ते अंगावर सांडणार नाही माया, नाही का?
जे आता जेवायचंय का ते? अगं ते हॉटेलमध्ये वेगळा असतात. <laughs> हे भर नीट, किती मस्त आहेत आत्या. हे वेगळ्या कपड्याचे आहेत. हे एकदम सॉफ्ट वाला कपडा आणि ह्यो वाला हा सुती कपडा.
सॉफ्ट आहे. सुती.
हे त्याचे का?
हे कपडे बघा ना.
अगं हे धुतल्यावर मऊ होत.
अयो आई, येत नाही माझं.
अगं ते टकूच आहे.
अरे देवा रेशमी, आता नाही ना फिक्शन घुसायचं का?
ए खाली ठेव डोक्यात.
काही ना मास आहे रेशमे, एक दे ना मला मास.
ए टकूच आहे ते, इकडं आण खाली.
नाही मांस मला नाही मांस.
आत्या हे बघितलं का, हातातले हात मोजून ते पायातले हातातले, हे कसलं भारी भारी आहे.
अगं बया, बघू दे नाही मला रेशमी ती बघ.
हे कुठलं आहे?
म्हणजे जरा दम खाना म्हणजे हातातले तर ते हातात.
हे कुठं घालते हातातलं? ए नाकाल सॉस म्हणजे नाही काय
अगं बाई खाली ठेवला त्याला लागन किटाणू आधीच. ही ना आणि लेकराला आत्या लयच बारीक बघू राहिला त्याला, किती क्यूट ना, छोटे छोटे हात.
झालं तो सुरू झालं. जाऊ का?
हात
हे हे पायातले तर अजून हा हे आत्या हे बघा, आता सर्दी आहे ना, आता हे दिवस कोणते येत आपले थंडीचे,
फुल फुल. हा थंडीचे.
थंडीचे दिवस
त्याच्यामुळे बघा हे पूर्ण हाताचे फुल हाताचे येत आणि ते हाफ हाताचे, म्हणजे हे सगळं एका किट मध्ये एवढं सगळं आलंय.
रेशमी
थोबाड तोंडाचे माझ्या लेकराचे कपडे फाडी ती का आधीच.
पाहू फाडत नाही ना, पाहू दे ना कसे ट्राय करतो रे.
हे बघा.
लय मऊ मऊ आहेत गे हे ना.
हा मस्त येत,
हे छान दिसते कलर.
बरेचसे आलेत. हे किती येत?
हो हा हा
हे 4 ना, आणि ते हाफ हातावाले ते 5-7 असतील. सारखा अजून तर भरपूर काही आहे. म्हणजे
दाखव दाखव दाखव,
हे बरेच आहेत रेशमी.
हे ठेव तिकडं.
सगळे फोल्ड करते, काळजी नको करू मी असल्यावर.
हा हे बरेच येत, हे इकडे ठेवा हळूच.
बाई हे तर लयच भारी मच्छर, तर अजिबातच जायचं नाही बाई एक सुद्धा.
हे भारी आहे नाही आत्या, हे गरज आहे ना हो.
हा बाई.
आता इकडं मच्छर चावते तर आपल्या इकडचे मच्छर काय साधे राहिलेत का आता? हा
बंग बंग बंग
हा ना,
मग त्याच्यामुळं मग मग हे वाली मागवली नाही का, रात्रीची पण काम येईन आणि दिवसा पण काम येईन.
बंग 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 बंग.
हे काय हो?
दुखतच आहे वाटतं रेशमी.
नाही नाही डबल नाही यायचं ते. हा ते सुसू केलं ना तर खाली कपडे वगैरे भरत नाही, तर गाद्या भरत नाही, त्यासाठी हे असं असतंय.
हो म्हणजे हिला धुवायला लागायचं हिला. हा
रेशमी बावड्या होता का तहाना, लहान होता बावड्या, अशा गोदड्या ओल्या करायचा.
हा हा
भया
आत मग हे थोडं ना आता हे वेगवेगळं, मग तेच म्हणलं
काय सांगती आता त्याच्या लेखाला बघ, लेखाला नको ग बाई, काय का होईना.
मग. हा मग ते बाळाला आपल्या मग तेच बघा ना, म्हणजे खाली बाकीचं काही खराब होणार नाही, गादी खराब होणार नाही, बाकीचे कपडे खराब होणार नाही, मग त्यासाठी हे भारी आहे ना.
हा आपल्या बाळाला. हा
मी एक यूज करून पाहू का? म्हणजे
तू काय गोधड्यावाला करीती काय?
धर, टाक तिला. झोप तू इकडे, झोप तू.
ही डोक्यावर पडली. बरं चला, मेन वस्तू राहिल्यात अजून दाखवायच्या, त्या तुम्हाला दाखवते.
दाखव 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 फटाफट दाखव टपकन.
अगं दम खा ना, तुला तुझं घोड्यावरच असते साधारण खादा.
मला काम धंदा आहे ना घरी दादी.
सगळ्यात आधी ना हे वाला पार्सल खूप महत्वाचं आहे, ते तुम्हाला दाखवते.
काय ग रेशमे?
हे बघा, थांब ग, सोड.
अगं त्याच्यात काही
उशी.
बाई काय भारी उशी ग.
अगं अशी तशी उशी नाही ती, मौरीची उशी आहे, मौरीची.
अगं लय मऊ. हा वय लय मऊ मऊ लागत ग खरंच.
आत्या मौरीची.
रेशमी किती हुशार आहे ग तू. हा पहिलं आम्ही काय उटकवून लावायचो हे असं बाळवत्याचं ह्याच का तर लेकराचे नाही का चपटे चुपटे डोकं नाही व्हावं म्हणून.
मग अहो शेप व्यवस्थित राहायला पाहिजे डोक्याचा, सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी हे असतं.
हा गोल गरगरीत डोकं राहील.
आणि मौरी काय करतं म्हणजे जसं आपलं डोकं आहे ना त्या हिशोबाने, म्हणजे लेकराच्या हिशोबाने ते बरोबर त्याला हे करतं, म्हणजे काय शेप देतं.
हा शहराला. हा हे देत, शेप देत.
त्यासाठी मौरी लई चांगली असती.
हा रेशमी कुठून शिकली ग एवढं?
लयच भारी बाई मस्त.
आत्या आता कसं असतं, टाइम आला ना तर बायका सगळ्या काही शिकतात बरोबर.
आता
धराय
हे काय
सासूला विचारायची गरजच नाही बाय.
मग
तसं करू नको, विचारित जा काहीतरी मला.
ते तर आहे ना आत्या, शेवटी तुम्हाला चार गोष्टी माहिती आहेत, मी विचारणारच ना.
हा
तुमच्याशिवाय पान ढळत नाही रेशमीच. हा मग
बस कर ना. बरं आत्या हे बघा, हे काय माहितीये का?
काय ग ते?
नेल कटर. म्हणजे तसं नेल कटर, अगं ते लहान लेकराचं नेल कटर आहे.
ए माय नका वाढले रेशमी.
अहो, एवढं भारी आहे ना आत्या. हे बघा दिलंय कसं, पॅकिंग बघा कसली भारी आहे. हे बघा,
हो काय भारी बघ ना, मस्त आहे.
अहो आता लहान लेकराचे नख कसे असतात, स्वतःला गांधा असे मारून घेतात नख, हा असे बारीक बारीक नख.
हा हा अगं बावड्याचे एवढे वाढायचे, प्या लागल्यावर असे असे दाताने काढायची मी.
हा तुम्ही मग ते कुठं नाही करायचे.
हा आंघोळ केल्यावर.
आता नवीन टेक्नॉलॉजी आली, हे लेकरांना त्रास होत नाही, काहीच नाही.
हा
हे अशी मशीन असती, पकडाई मशीन हातात, हे अशी मशीन.
हा
आणि हे आता लेकरू आपलं किती मोठं आहे त्याच्यानुसार हे सगळं साईज दिलेले आहेत.
हा
म्हणजे फार लहान असल्यापासून तर 1 वर्षापर्यंत हे सगळं असतंय. मग ते वेगवेगळं लावायचं त्याला साईज. आता हे आपलं एकदम लहान आहे ना, आता ही वाला लावायचं, मग इथं लावलं ना मग त्याला असं घुर्र घुर्र असते वाजतं आणि ते नका निघत ऑटोमॅटिक.
हा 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 बाई बाई
हे काय रेशमी?
हे कशाला त्यांच्या समोर काढलंय, कशाला काढलं थोबड तोंडाचे?
दाखव काय
काय नाही आत्या,
आणखी इकडे बघू दे मला.
काय नाहीये, डायपर आहे डायपर.
डायपर आहे डायपर. हा डायपर लहान लेकरास नाही का ते मागं बांधते ते.
अगं आणखी इकडे म्हणजे मला बघू दे.
दे दाखव
सडके तुझ्यामुळं काही ना काही होतच. तू मैत्रिणी का कोण आहे ना तेच कळत नाही मला.
दुश्मन तुझी दाखव
हे ठेव ना पलीकडे सगळे वर, आत्या दाखवते ना.
सोडकी बघू दे की.
म्हणतो ते मला
हा
काय ते?
हे लेकराला बसल बाई हे.
हे बाळाला
हे काय?
लेकराला कशाला बसन?
मग?
लेकराच्या आईला बसन ना. ते माझ्यासाठी आहे. हे बघा, माझ्यासाठी आणलंय.
आता हे कशाला आणायचं होतं तुला?
बाई, किती भारी रेशमी, लय भारी बाई, छान दिसत.
हे असलं आता बाळातीन झाल्यावर घालून हिंडशील होय.
मग काय घालायचं? गाऊन?
अगं गाऊन घालले तर साडी घाल ना, दडपून आडपून वारं नाही लागायचं, भरा भरा गार वारं सुटलंय.
कमून मला काय बिगारी कामाला पाठवणार आहे का वारा लागायला?
अगं पण हे असं आपण असतोय होय, फुलं नाही घेतलं, हे काय करायचंय? काय तुला बगीच्यात जायचं होय बाळातीन झाल्यावर पळायला?
आत्या, बाळातीन बाई ना जेवढं उलट छान व्यवस्थित राहती ना, तसं अजून उलट पटापटा ना रिकव्हरी होती, म्हणजे भरून निघती पटापटा. काय दवाखाने नुसतं पडून राहायचं काय?
मावशी, 8 दिवस झाले का माई रेशमी का फटाफट भांडे घाशीन हे घालून. हा.
भांडे भांडे कमून घाशीन थोबट तोंडाचे? तू आहे ना भांडे घासायला, मी करीत नसते लवकर भांडे घाशीन.
मग तू काय म्हणल्या मी? बरोबर.
काय म्हणली?
काय नाही, हे बघा, तर हे माझ्यासाठी कपडे येते आणि आपरे चिपरे नाहीत, बरेच मस्त मोठे येत, छान वाटत.
अहो लहान लचक हे ना, आता मी दाखवते, घालून दाखवा.
अजिबात मला पटलं नाही.
लेकराचं सगळं पटत होत, आता सुनाचंच पटा नाही.
हे काय रेशमी नवीनच?
हे बघा, नवीनच नाही, हेच तर सगळ्यात महत्वाचं असतं. आता आजकालच्या बायका काय करते तर ते वाईप्स असते, ते कोणते वाईप्स उचलून आणतात आणि लेकराचं म्हणजे दूध प्यालेलं, काही खाल्लेलं किंवा मग शरीर पुसायचं, तोंड पुसायला ते वापरतात.
पुशी द्या.
ते ओलं असतं म्हणून, कारण कपड्यांनी थोडं रफ स्किन, रफ आपली स्किन असते ना, ती खराब होती. मग हे त्याच्यापेक्षा भारी आहे. हे बांबूचं असतं बनलेलं. आता ह्याच्यामध्ये ना 99% पाणी असतं.
काय म्हणजे बांबूच टाकते कसे?
ते काय असतं ते फॅब्रिक, ते एकदम एकदम भारी कंपनी आहे, ते एकदम जबरदस्त आहे. तर हे येते म्हणजे याच्यामध्ये जास्त 99% पाणी असल्यामुळं आपली स्किन खराब होत नाही, त्याला रॅशेस होत नाही, म्हणजे आपली बेबी स्किन असते ना, त्याला काय होत नाही.
हा, फुटकुळ्या फाटकुळ्या येत नाही.
लेकरांना काहीच प्रॉब्लेम नाही होणार. शरीर पुसलं तरी, तोंड पुसलं तरी काय नाही होणार. म्हणजे हे एकदम सेफ आहे लेकरांसाठी.
संपलं बाई एकदाच पार्सल.
झालं खाली.
वैताग आला बाई बघून बघून एवढं नाही म्हणजे अगं किती बघितलं
आत्या वैताग? हा मग
नातासाठी वैताग म्हणता काय?
नाही ग, किती बघितलं म्हणजे
मग
पार्सल.
वैताग येऊस तर बघितलं.
पार्सल पार्सल कसं काय आले?
अगं बाय,
अ दादा,
अगं बाय, अरे थोबड तोंडाच्या,
हो.
आत्या
अगं बाय हानी तो ह्यो. थांब ग, ह्याच्याकडे बघते लाकूड घेऊन.
नको जाऊ द्या, ते ते कटाळला
हा पार्सल दिलं, लाकूड काय घेता त्याला मारायला?
अगं ते हानी तोंड बघून.
असं.
मग आता त्याला घाई असती, कुठं जायचं असतं का? आपल्यावरच भरोश्यावर बसन तो.
अगं मारते ना त्याला, तोडू त्याला, असं फेकीत चालतोय काय?
त्याला काय नाही होत.
आत्या त्यो कटाळलाय, बाकी काय नाही, जाऊ द्या आता आलंय
कटाळ्यासारखंच आणलं ही नाही तर तो ते फिकू फिकू चाललं द्यायला.
मग त्याला घाई आहे मावशी, पुढचे घर असते.
पार्सल.
पार्सल.
अगं बाया, ए मुर्दिया.
अयो
बाई खोल बर.
थांब आता खोलू दे, दाखव इकडं.
लय पार्सल आले बाई मारला वातीच.
लय पार्सल, मज्जाच मज्जा, भारी भारी.
तुझी काय मजा आहे का त्याच्यात?
नाही नाही.
पार्सल. अगं bye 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 bye, तो आऊट करायला लागला माणसाला.
रेशमी,
रेशमी, लाकूड बघ.
आता तुमचं तर मनासारखं झालं असेल, मंदिरावर बसली.
काय काय म्हणले?
जाऊ दे म्हणलं, आपल्या लेकरासाठी खाऊन घ्यायचं थोडं, आपलंच
कंबर गेला.
अगं काय नाही, हलकं फुलकच आहे हे.
बाळ आहे. हा
बघ, हे हलकंच आहे म्हणे. हे बघ बरं.
अयो,
या.
लय मारलं मला रेशमीने पार्सल वाल्याने सासूने.
तू जाऊ दे, पार्सल पार्सल घरात द्या.
अगं बाई, अगं बाई, रेशमी,
बरं हे जड पडलं नाही, ह्याच्यात काय काय माहित बाई.
एवढं जड.
रेशमे, सारं घर भरावलं तू पार्सल नाही ना मला मार खाऊ घातला.
दाखव आत्या, खोलू द्या आता पटापटा. ऐक ना, मध्ये पाठ तिकडे नको फिरू, थोडी इकडे फिरून बघ.
हा परत परत मारेल तुला.
आला एखादी, आला एखादी तर संपायचं विषय.
लय काळजी, लय काळजी तुला माहिती. माझ्याशिवाय तरी कोण आहे तुला वय?
अजून पार्सल.
काय ग रेशमी, ते टेप काय?
अगं ते माझं आहे, ते पर्सनल जरा.
हा वय, दाखव लपून ठेवलं.
तुला काय कळत आहे, बायकांनी पण ह्या सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजे.
मग मी बायाची नाही येडे का माणूस आहे तू बायकांनी म्हणते.
दवाखान्याच्या गोष्टी त्या बस.
हा वय, हा.
हा अरे ते कसं असतं, कपडे खराब होतात ना, त्यासाठी असतं ते.
हा, त्याच्यामुळे हा बरोबर.
दूध दूध गळत असतं ना, त्यासाठी बायकांनी हे वापरलं पाहिजे, हे ते तसं आहे ते.
हा बरं, माझ्या टायमाला नव्हतं बाई रेशमी असं काही.
हा मग आत्या हे बघितलं का, हे काय आहे? हे तुम्हाला नंतर काम येईन.
खायला कुठं लावायचं आत्याला म्हणजे?
थोबड तोंडाचे कमरेला त्यांचे गुडघे पिडगे दुखत आहेत ना.
हा वय,
ही इलेक्ट्रिक बॅग आहे, इलेक्ट्रिक म्हणजे
म्हणजे करून डबल रेशमी
कंबर बिंबर शेकायला.
हा इथं असं आहे, लावायचं आणि पिन लावायची, म्हणजे गरम पाणी होतं.
हा हा.
आता लागन ना, म्हणजे चमका येत असते, आता कंबर दुखती, सगळं दुखत, म्हणून त्याला शेकायला.
तोंडात पिन घालते सासूच्या.
काय गरम होईल व्हय?
हा ले.
काय म्हणती?
ती म्हणती काम येईन म्हणती तुझ्या सासूला पण.
हा म्हणजे नाही का शेकायला.
गप्प ना बाया. आता ना आधी मी फक्त साड्याच भरून आणायचे, फक्त स्वतःसाठी असायचं.
आता बाळासाठी
आता सगळं लेकरासाठी भरायचं, सगळी शॉपिंग
मग
आणि दादीसाठी काय मागते का नाही का कधी?
लेकरासाठी. त्यांच्यासाठी कशाला काय मागवायचे, आता जे काय आहे ते लेकरासाठीच. लय अवघड असतं पण बघा ना, आता माणूस आधी स्वतःसाठी जगत असतं, म्हणजे आपली पोरींची लाईफ कसं असतं जीवन, आधी माणूस स्वतःसाठी जगत, मग आई बापासाठी जगत, लग्न होतं मग सासू सासरे नवरा, मग
हा खरंय खरंय. मग लेकरू.
आधी आई बाप,
त्याच्यानंतर लेकरासाठी. हा
आई बाप आधी. लग्न झालं, आई बापा पशी राहा, आई बापाची काळजी करा. आणि लग्न करून दिलं की सास सासरे, सास सासरे झालं की नवरा, लेकर झाले की लेकरांची काळजी.
नवरा,
तुम्हाला एक सांग का, सगळ्यात जीव लेकरामध्येच गुंततो.
फक्त लेकराची. पण बघा ना, पण स्वतःच काय राहतं का सांगा?
हम्म.
हा माणूस स्वतःला विसरून जात. बाई माणसाचं खरंच जीवन
नुसतं वडत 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 वडत.
बाई, तुझ्या आईचा ते तुझ्या सासूचा पण जीव म्हणून भावड्या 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 करत राहते मग.
आणि आता मला पण लेकरू झाल्यावर मी नाही का नुसतं लेकर लेकर करायचे.
मग करशील ना मग.
म्हणजे बघा ना, जिथल्या तिथं ते माया जाळ दिलंय.
म्हणे या म्हणे बघ आता रेशमीला दिसत मी म्हणते ना, अगं उशीर झालाय, अजून का आला नाही.
हम्म. हम्म. आला नाही हा.
हा मग रेशमी म्हणते लय काळजी करतात तुम्ही, ते काय लहान आहेत काय? मग आता बघ आता रेशमीला आठवण आता.
खरंय खरंय. जेव्हा हिला होईन ना तेव्हा कळन. काय म्हणतात ना, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही मावशी, आहे का नाही?
हो दिसत नाही. बघ म्हणजे कवापासून शहाणपण शिकली ग एवढं छान.
तुमच्यापासून शिकले ना.
ते हुशाराचे पण येड्यावानी करते. ते हे आले, हे तर मी कॅन्सल करून टाकलं होतं.
अयो,
मध्ये बांध ग.
हे काय गे?
अगं उलट गरम आहे ते.
अगं ते नाही का, ते बांध खाली ना, असं बांध ना, इथून अशी बांध वरून.
खालून.
अगं आता कार्प नाही का घेत आपण तसे हो.
हा, ते पहिले असे घ्यायचे हा. भारी भारी.
मी कशी दिसणार आता?
काय म्हणायचे का याला?
स्कार्फच म्हणायचे.
उलट रेशमी गरमही वाटतंय.
नाही, गरम तर आहे. मी
हा घेते मुख तुझं यो.
कस दिसते?
एक काम कर, तुझ्या हातात ना दुधाची बाटली देते,
आणि कुळकुळा,
चुकलं.
चोखी दिवस.
मी कुळकुळा वाजविते.
मग मांडर झोपण मावशीच्या.
आता हे चांगले आहेत ना?
चांगले ना, गरम आहे.
गरम येत.
हा, बांधायला चांगले तो कसं कान झाकून.
तीन आले तर हा बरेच येत.
हा
दोन सण थोबा तोंडाचे एक दे ना मला, थंडी वाजते ना गारठ्याची.
तुला
रेशमे.
देईन नंतर.
काय?
आ पार्सल कसं आलं?
पार्सल.
पार्सल दादा, पार्सल.
थोबड तोंड नाही.